नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 नोव्हेंबर 2025 रोजचे. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले 4 क्विंटल जास्तीत जास्त दर 4000 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले 75 क्विंटल जास्तीत जास्त दर 5470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4895 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम येथे अवकालेले 70 क्विंटल जास्तीत जास्त दर 5450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती नांदुरा येथे अवकालेले 30 क्विंटल जास्तीत जास्त दर 5151 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव येथे अवकालेले 36 क्विंटल जास्तीत दर 8600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8550 रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे अवकालेले 80 क्विंटल जास्तीचा दर 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती सटाणा नाशिक येथे अवकालेले 7 क्विंटल जास्तीत दर 5290 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5181 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 31 क्विंटल जास्तीत दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 140 क्विंटल जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5400 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 511 क्विंटल जास्तीत दर 5615 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5305 रुपये क्विंटल जात आहे.